काय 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 म्हणता काय म्हणता?
म्हणजे तुझ्या मुलांना घरात समाजतो, बायकोला सगळा खातावतो. आता हा पण समजेल, ती म्हणजे तुम्ही एकटं खाता, मला नाही आणत.
मग आता उद्या हा?
तुमच्या पण घरात आला समजेल. मग लग्न करू नका, एकटा होते बरं.
का हो? मित्रांनो, भजन आटपलं आणि लगेचच पाऊस आला. नशीब टायमिंगला आला एकदम. इथेच बाहेरच भजनाला बसलो होतो आम्ही आणि तिथे पाऊस आला. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहोत भजनाला. तर आज आपल्याला दोन भजनं आहेत. एक निवेंडीमध्ये आहे आणि दुसरं भजन आहे ते म्हणजे वांगणीमध्ये कुठेतरी आहे. तर आपल्याला तिकडे जायचं आहे. तर निवेंडीमध्ये आज नेवरेकरवाडी या ठिकाणी आपल्याला भजनाला जायचं आहे आणि त्यानंतर वांगणीमध्ये जायचं आहे. तर आपण आता निघालो आहोत, सगळी पोरं तिथे आलेत. तर आपण आता जाणार आहोत त्या ठिकाणी भजनाला. आणि आजचा व्लॉग हा शेवटपर्यंत बघा, खूप मजेशीर असणार आहे. तर इथे दाखवतो तुम्हाला, इथे कलमावर ते आंबे वगैरे लागलेत मस्त आहे की. आणि इथे आहेत यश माने माऊली, कॉलवरती बिझी आहेत जरा. नमस्कार जगदीश माऊली. हे हे काय रोजचेच आहेत सम.
हो दर्शन बुवा,
नमस्कार किरण दादा.
पाणी घेत आहे.
नाही, आणि वहिनीने मस्त आहे की चहा दिलाय,
हो घ्या पिया पटापट.
भरपूर दिलाय. वहिनी धन्यवाद, तुम्ही आम्हाला चहा वगैरे जेवण वगैरे वेळेवरती देता त्याबद्दल.
ए आटप चला, आटप चला पटापट. हे चहा घे ने.
तर या सर्वांनी चहा प्यायला, कोरी चहा एक वेगळंच जीवन, एक वेगळंच सुख असतं.
एकशे ऐंशी चहा घे. एकवीस चहा.
नाही खरं सांगतो, कोरी चहा मला खूप आवडते. मी घरी पण कोरीच पितो. निघालोय आम्ही आता, सर्वजण गाडीच्या इथे आलोय. आता गाडीमध्ये बसून निघणार आहोत.
माहिती आहे वाटतं तुमचा. हाय दर्शन बुवा.
नमस्कार, काय म्हणताय?
हॅलो. येताय ना भजनाला?
हा म्हणजे काय, तर पेट्रोल भरायला आलोय पंपामध्ये.
बसायला भेटेल.
सतरा पंच्याऐंशी
त्या दादाला दाखव. दादा हाय कर.
अठराशे ऐंशी.
बरोबर
काही परफेक्ट बोललात तुम्ही.
अरे
नाही काय म्हणता यांचे हे कॅश ऑन डिलिव्हरी झालं ना, पाच रुपये दहा
आल्या आल्या
दादा हाय कर.
रुपये वाढतात.
नाही वाढू दे.
दादा हाय कर.
हाय करा, हाय मस्त आहे.
कुठं चालू आहे?
हाय चालू आहे कर.
म्हणलं इथं तुझ्या आईला चेहरा नाही बरोबर.
तुला ह्याला टाकणार युट्यूबला.
चेहरा बरोबर नाही, हिरो दिसताय.
चेहऱ्याची मग कष्टाचा चेहरा आहे तो,
अरे एक नंबर दिसतोय,
येस,
कामाचा
मेहनतीचा आपला चेहरा आहे.
मेहनत.
मेहनतीचा आहे तो, असं नाही म्हणणार.
कुठं आहे? भजन कुठं आहे?
निवंडी
निवेंडी पेट्रोल भरून आता निघालोय.
लवकर लॉक लावून तुमचं नशीब आहे मला.
तर मॉनिटर घेऊन येतात वरतून. तर मित्रांनो, वरतून तिकडून वस्तू आणायला लागतंय. वरती रस्ता आहे, रोड आहे तिथे. सावकाश.
किरणदा म्हणतात कॉल आणा, अरे आणा.
ह्या वरतून बेकार आलं नाही, यायला भीती वाटते. डायरेक्ट पाय घसरला की डायरेक्ट घरात.
डायरेक्ट गणपती.
तर मित्रांनो आम्ही आता आलोय पूजेच्या ठिकाणी. बोला.
गाडी गाडी वरती वाटतं.
आता मी सत्यनारायणाचं दर्शन घेतो आणि लगेच निघणार आहे. आताच भजन झालं आहे, आम्हाला आता वायंगणीत जायचं, उशीर झाला ऑलरेडी. तर पटापट दर्शन घेऊया आणि या सत्यनारायणा सर्वांना सुखाने सांभाळ. तर मित्रांनो आम्ही आता निघालोय वायंगणीत जायला. दुसरं भजन आहे, घाईघाईत निघायला झालं. तर जाऊया आता थेट वायंगणीमध्ये, तिथे आपलं दुसरं भजन आहे. काय झालं, आमचे लग्न नाही झालेत
तुमच्या पण घरात आणा तुमची मग लग्न करू नका, एकटा होते बरे हो.
का हो? आधी याच्यात तुझ्यावर काय विचार आहेत?
का ते नको यायला.
तर मित्रांनो आम्ही आता आलोय भजनाच्या इथे आणि त्यांच्या वाडीतलं भजन चालू होतं, ते आता संपलंय. त्यानंतर आम्ही आता भजनाला सुरुवात करणार आहोत. सगळे रेडी आहेत इथे. <laughs> सगळेच बुवा आहे. आता सेटअप वगैरे लावतोय सगळं व्यवस्थित, मग आम्ही बारीला सुरुवात करणार आहोत. तर आता दर्शन घेऊया प्रथमतः, नंतर मग बारीला सुरुवात करू.
काय कलर गाडी कसं पण तो कलर हाय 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 मासा.
तीर्थ थांब आधी तीर्थ.
पन्नास हवाय. पन्नास नाही आहे, एकच आहे, संपले.
मित्रांनो, भजन आटपलं आणि लगेचच पाऊस आला. नशीब टायमिंगला आला एकदम. इथेच बाहेरच भजनाला बसलो होतो आम्ही आणि तिथे पाऊस आला, जोरदार आला एकदम. आणि लगेचच साहित्य आम्ही आतमध्ये घेऊन आलो. सगळे आतमध्ये तिथे जोरात पाऊस आलाय. सगळं साहित्य भिजलं असतं. आता आम्ही इथं आतमध्ये आणलेलं आहे, आवरलेलं पटापट. तर मित्रांनो, आम्ही आता जेवायला बसलोय आणि सगळेजण इकडे बसलेत. पाऊस पण नेमकाच आला, नशीब आम्ही जर लवकर आवरलेलं म्हणून. आणि आता आम्हाला आतमध्ये जेवायला वाढलंय. मित्रांनो, जेवण वगैरे झालंय आणि आम्ही इथे आता बसलोय शांत. पाऊस खूप बाहेर लागतोय. काय पाऊस आला, भारी झालेला आला, कसं वाटतंय?
खूप छान बारी झाली, पण अं, थोडा पावसाने घोटाळा केल्यामुळे लवकर आटोपती घेता आली,
हा,
थोडा मूड गेला.
असं काय मजा आली पण जरा.
साऊंड खूप छान लावला होता यश दादाने.
हा, ऑपरेटिंग जे केलंय ना माऊलींनी, ऑपरेटिंग जे केलंय ना, नाद नाही करायचा.
बरोबर मानलं पाहिजे दादाला. आवाज नाही लागला तरी पण आवाज लागला होता.
हा, तुम्हाला आम्ही काय म्हणावं, <laughs> काय म्हणता का मित्रांनो, याच्यामध्ये मासा आहे. या, तो काय इकडे येत नाही, थांबा. तो तिकडे कोपऱ्यात लपतोय. हा बघा, दिसतोय बघा, कोपऱ्यात लपतोय मासा. इकडे आला की दाखवेन नंतर तुम्हाला. तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय.
अरे स्पीकर कोण टाकणार?
पाऊस आला, सगळी धांदळ झाली,
अरे दर्शनदा,
अचानकपणे पाऊस आला आणि आम्ही आता निघालोय.
Bye bye.
हाय दर्शन बुवा, बाय बाय.
अचानक भयानक पाऊस.
चाललो. बारा वाजलेले आहेत.
तर मित्रांनो, मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसातून आम्ही घरी जातोय. काळो काय काही दिसणार नाही, जोरदार पाऊस पडतोय.
हा, अग्निशमन समोर.
तर मित्रांनो, आम्ही इथं आता आलोय. पाऊस सुद्धा आता खूप पडत होता आणि ज्यांना पाहिजे त्यांनी या. इथे आम्ही आता आलोय सोडा प्यायला.
मसाला दे.
इथे फ्लेवर सुद्धा खूप आहेत सोड्याचे. कसं वाटतोय?
असे दहा गिराईक जातील माझे.
दाखवणार रे.
हा भाई,
हा
काय माहिती, अर्धा आहे ना ते फात भरायचं, त्यानंतर स्लो असं आहे.
हा असं आहे.
किती पाहिजे टोटल?
आठ जण आहे आम्ही. आता कोणाला काय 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 पाहिजे विचारा.
हा, ह्यातला काय फ्लेवरचा काय अनुभवच नाही.
हा मसाला पी मस्त.
हे बघ, मी सांगतो तुला.
हा हा
गोला कोला आहे, जस्ट लाईक कोको कोला. काला खट्टा तो गोला आपण खातो ना, आंबट आणि गोड मिक्स.
हा हा येस.
पुदिना आहे ना, तो आपला सोडा आहे, फक्त पुदिनाचा थोडासा टेस्ट आहे त्याला, पण चांगला असतो मसाला सोडा सारखा.
या.
हा
ब्लूबेरी तो स्टिंग आहे ना आपला, तो स्टिंगचा फ्लेवरचा.
हे काय मसाला थोडा
लेमन एक लिंबू लिंबू सरबत सारखा. ऑरेंज तर ऑरेंज आहे. मसाला सोडा आहे ना, तो जिरा सोडा सारखा आहे. आणि हे फ्रूट बिअर, तो हलका बिअरचा टेस्ट आहे.
अरे भाईना चॅनल तबरेज भाईना पण द्या.
असं ओके.
हा ए बाई ना घे आमच्याकडे.
कुठला तुम्हाला?
हा हा कोण आहे आता?
कुठला?
किरणाची तर ओळख आहे.
बाई ना घे, बाई ना घे आधी.
हा इथनं दाखवा चप्पल.
ए मसाला थोडा कोण देणार आहे तुला? मसाला हवाय की?
नमस्कार, आलो इथे म्हणजे आहे करा.
भाई हाय करा, चॅनल आहे आपला.
हा सगळे इथे काजूगर वगैरे सगळे मिळते इथे. मित्रांनो मी घेतलाय कोणता पुदिना फ्लेवर घेतलाय. हे सावकाश
फास्ट काय करतो रे?
भरा लावा का. हा
तेच फेस जास्त आहे.
हे टू फ्रूट बिअर आहे.
हे काय आहे? डोसा,
मसाला सोडा आहे.
तुला कुठला
मसाला डोसा आहे इथं. मसाला सोडा सुद्धा आहे.
काय म्हणते भाई?
कुठला?
तो एक कसाटा कुल्फी मस्त आहे की इथे, तर या सर्वांनी खायला. तर बाहेर खुशखबर सांगून येतो त्यांना. हो आपण आता आहे ना, आता ब्रँड घेणार आहोत एकदम एक नंबर. कसाटा कुल्फी म्हणजे अशी त्याची जी टेस्ट आहे ना, एक नंबर.
हो खरंच खरंच एक हो ते सर, हो तुम्ही दुनिया बघितली, आमची पोरं नवीन आहे तो.
तुम्ही खाल्ली काय? मग मग सात जण सांगतो, एक कॅन्सल. याने खाल्ले. हो हो याने खाल्लेली आहे,
हा कुठल्या खांदीच मांडावं
याने खाल्लेली आहे.
सगळं सगळं.
इथे बघा, मुंबई चौपाटी आईस्क्रीम मिळेल. पार्टी व लग्नाकरिता कुल्फीची ऑर्डर स्वीकारल्या जातील. Choose your favourite flavour. तर हे रत्नागिरीमध्ये इथे तुम्ही आलात तर कधी नक्कीच भेट द्या, खूप छान आहे. आम्ही सोडा वगैरे पे पितोय, खूप छान लागतोय. आणि आता आम्ही कुल्फी घेणार आहोत. तर आम्ही आता कसाटा कुल्फी घेतलेली आहे मस्त आहे की सगळेजण खातायत.
हे किती जण आहे आपण? नऊ जण.
हे माझ्यासोबत कोण आहे?
तुझ्या तुझा पार्टनर
आठ रे.
कोण? आद्या आद्या जास्त झोप आले, तू जास्त खाऊ नकोस,
जा इकडे जा.
इकडे व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
झोप आले तुला. तर आपण टेस्ट करूया आता जरा, काय म्हणतात कसाटा कुल्फी. मित्रांनो एक नंबर लागते खरं सांगतो.
बाहेर पाऊस आणि आईस्क्रीम खाताना वा वा काय बात आहे.
आणि हा बाहेर पाऊस लागतो ना, आम्ही आता आईस्क्रीम खातो इकडे, छान लागते खरंच.
म्हणजे तुझ्या मुलांना सगळा समजतो घरात काय काय खातो तो.
होय काय? काय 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 म्हणता काय म्हणता?
म्हणजे तुझ्या मुलांना घरात समजतो बायकोला सगळा खाता तो.
हा पण समजला.
आता हा पण समजेल. ती म्हणजे तुम्ही एकटं खाता मला नाही आणत.
मग आता उद्या हा.
झालं, आमचे लग्न नाही झालेत.
तुमच्या पण घरात आणा तुमची मग लग्न करू नका, एकटा होते बरं.
का हो? आधी याच्यात तुझ्यावर काय विचार आहेत?
का नको यायला.
मित्रांनो, आम्ही आता निघालोय, इकडून निघालोय
पाचशे दिले मी त्यांना,
तीस रुपये काय
रत्नागिरीतून. आम्ही आता आईस्क्रीम वगैरे कुल्फी वगैरे सगळं खाल्लेलं आहे,
पहिले दिले ना सोड्याचे?
थोड्याचे दिले.
त्याचसोबत सोडा वगैरे प्यायलोय आणि आम्ही आता निघालोय.
मग रुपये काय साठ साठ रुपये एक, पस्तीस काय बोलतो?
तर आम्ही आता निघालोय
तो हे आणि तिकडचं वेलनेस एक त्या रोडला आणि एक ह्या रोडला.
आणि यांना गरम होत आहे, यश माऊलींना गरम होत आहे, त्यांनी टी शर्ट वगैरे सगळं काढून ठेवलंय आणि पाठी सगळी गँग आहे, बसले आहेत.
भूक लागली ना नाईटला की भाजी तरी इथनं नेतो भाकरवडी बिकरवडी.
या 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 या.
तर चला जाऊया जाका देवी.
माझी भूक बेकार आहे, आवरत नाही. ते वेलच.
तर मित्रांनो, आम्ही आता घरी आलेलो आहे, म्हणजे रात्री आलेलो आणि क्लासरूमवरती झोपलेलो. खूप लेट झाला होता म्हणून झोप आली होती आणि त्यामुळे काय रात्री रूमवरती आल्यावरती सुद्धा व्लॉग संपवू शकलो नाही. तर आजचा व्लॉग आपण इथे संपवूया आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.